Ahmednagar जिल्ह्यातील केडगाव येथील भूषणनगर सुचितानगर या ठिकाणी सालाबादप्रमाणे हरिभक्त परायण राष्ट्रीय संत भगवान बाबा तसेच राष्ट्रीय संत वामनभाऊ महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. Ahednagar या ठिकाणी राष्ट्रीय संत हरिभक्त परायण भगवान बाबा आणि राष्ट्रीय संत वामनभाऊ महाराज यांची पुण्यतिथी केडगाव येथील भूषणनगर सुचितानगर या ठिकाणी गेल्या 8 वर्षांपासून मोठ्या उत्साहात साजरी करत असतात. यावर्षी देखील विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून बाबांच्या मूर्तीचा अभिषेक करून होम हवन करण्यात आले. तसेच दुपारी भजनी मंडळांनी आपले भजन सादर केले. यानंतर भागवताचार्य श्रीकृष्ण कृपांकित डॉक्टर विकासानंद महाराज मिसाळ पिंपळगाव वाघा यांचे काल्याचे कीर्तन झाले. या कार्यक्रमास महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक सुनील कोतकर यांची उपस्थिती होती. यावेळी महाराजांच्या कीर्तनाने केडगावकर मंत्रमुग्ध झाले.
तो योगमायेनं पळवला आणि नंदराजाच्या घरी त्यांनी वसुदेवाची असणारी पत्नी रोहिणी, जी त्यांनी नंदराजाच्या आश्रयाला जाऊन राहिली होती कंसाच्या भीतीने, मग तिच्या गर्भात नेऊन अशा पद्धतीने तो गर्भ स्थापन केला. तिथं त्यांनी बलभद्राचं प्राकट्य झालं, बलराम प्रगट झाला. तो बलराम प्रगट झाला, त्यानं डोळेच उघडले नाही. खरं तर 7व्या महिन्याचा गर्भ आला. लोक विचार करायला लागले हिचा पती बंदी खाण्यात आहे आणि ही गर्भवती आहे, काय झालं असेल, कुठेतरी चुकले असेल. तिचं स्वतःचं निष्कलंकत्व सिद्ध करण्याकरिता तिने यमुनेच्या तटावर चिता रचली, ती चिता पेटवली आणि त्याच्यात रोहिणी आता उडी मारणार, इतक्यात पाऊस आला, ती चिता विझली आणि पुन्हा एकदा आकाशवाणी झाली आणि आकाशवाणी सांगितलं रोहिणी निष्कलंक आहे, म्हणून त्यांनी हा गर्भ वसुदेवाचाच आहे. सर्वांना आनंद झाला, तिचा सांभाळ केला. भाद्रपद शुद्ध षष्टीला तिला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली, त्याचं नाव आहे बलराम. त्याने डोळेच उघडले नाही. हे बाळ डोळे का उघडत नाही असा विचार ज्या वेळेला समोर आला त्यावेळेला त्याची जन्मपत्रिका पाहिली, मग कळालं हे सामान्य बाळ नाही, हा तर प्रत्यक्ष शेष नारायणाचा अवतार आहे की जो त्यांनी भगवंताची शय्या आहे. का बरं डोळे उघडत नाही? त्याला देव पाहायची सवय लागलेली आहे. ज्या अर्थी आसन, तो देवाचा आसन आहे, ज्या अर्थी आसन इथं आलंय त्या अर्थी आसनावर बसणारा पण इथंच येणार आहे आणि जोपर्यंत तो येत नाही तोपर्यंत हा डोळे उघडणार नाही. म्हणून तो आला की याचे डोळे आपाप अशा पद्धतीने उघडतील. वर्षभर बलरामाने डोळे उघडले नाही असं चरित्रामध्ये त्यांनी प्रत्यक्ष पाहायला मिळतं. आणि मग मात्र त्यांनी महाराज हा 7वा गर्भ त्यांनी गळून गेला. कंसाला मोठा आनंद झाला. तो म्हणला माझ्या भीतीने देवकीचे गर्भ गळू लागले, त्याला काय माहिती त्याचा काळ जवळ आला म्हणून. म्हणून त्यांनी अष्टम गर्भरूपाने परमात्मा प्रगट होणार आहे. देवकीचं तेज त्यांनी वाढू लागलं, कंसाचं हृदय जळू लागलं. महाराज वर्णन करून सांगतात, हे देवकीचे तेज दिसे जैसा सूर्य,
यानंतर महाप्रसादाचा लाभ नगर जिल्ह्यातून आलेल्या भाविकांनी घेतला. डॉक्टर श्रीकांत चेमटे यांनी यावेळी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
सालाबादप्रमाणे यावर्षी राष्ट्रीय संत भगवान बाबा, राष्ट्रीय संत वामनभाऊ महाराज यांची पुण्यतिथी केडगाववासियांच्या वतीनं व सर्व धर्मियांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कारण आपण पाहिलं तर या ठिकाणी सर्व जातीय धर्मियांचं योगदान या पुण्यतिथीला होतं. या ठिकाणी डॉक्टर विकासनंद महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं आणि सर्व भक्तिमार्गातील भक्तांचं अगदी त्यांना एक ऊर्जा मिळाली आणि एक ताकद मिळाली. जाधव महाराज, महादेव महाराज जाधव हे कृष्ण रामायणाचार्य आहेत आणि तुम्हाला सांगतो अखंड MAHARASHTRA त त्यांचं नाव आहे आणि त्यांचं या ठिकाणी प्रवचन अत्यंत सोपे आणि सुलभ भाषेत झालं. तसेच डॉक्टर विकासनंद महाराज यांचं काल्याचं कीर्तन झालं आणि काल्याच्या कीर्तनातून त्यांनी अगदी सामान्य नागरिकाला, सामान्य भाविक भक्तांना समजून अशा पद्धतीचं मार्गदर्शन केलं. सोप्या भाषेत त्यांनी कीर्तन सांगितलं आणि सगळ्यांना खूप आनंद झाला, खूप आनंद वाटला. आणि महाराजांनी या ठिकाणी अत्यंत चांगलं हे केलेलं योगदान दिलं, चांगलं आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांनी सांगितलंय की तुम्हाला कधी आमचं कधी बोला, आम्ही तुमच्यासाठी सदैव भक्तिमार्गासाठी तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या साथीने आहोत. आणि या ठिकाणी त्यांनी जे एक संत पंढरी हे सुरू केलेलं आहे, संत पंढरीला सुद्धा आम्ही इथून पुढं योगदान देणार आहेत. कारण संत पंढरी जर पाहिलं तर साक्षात पंढरपूरच आहे असं त्या ठिकाणी गेल्यावर मला वाटलं. कारण त्यांच्या त्या दगडातील कोरीव काम पाहिलं, तिथल्या मूर्ती पाहिल्या, तिथल्या सगळी निसर्गरम्य सौंदर्य पाहिलं. संत पंढरी म्हणजे खरोखर पंढरपूर आहे असंच मला वाटायला लागलं. कारण दोन्ही बाजूनी तिथं नदी आहे, नदीच्या याच्यामध्ये ते संत पंढरी हे त्यांचं संस्थान आहे. आणि आम्ही ठरवलंय की आता इथून पुढं इकडं तिकडं जाण्यापेक्षा एक निसर्गरम्य ठिकाण आणि देवाचं धार्मिक ठिकाण म्हणून संत पंढरी नगरवासियांसाठी सुद्धा खूप एक चांगला मार्ग आहे आणि चांगलं दिशा देणारं ठिकाण आहे. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी महाराजांना सांगितलं आम्ही बरोबर आहेत. आणि इथून पुढं हे जे आम्ही हे सर्व धर्मियांच्या वतीनं सप्ताह सुरू केलेला आहे, कारण इथं एक जात नाही, एक धर्म नाही, कारण सगळ्या धर्मातील लोकांचं या ठिकाणी सप्ताहात अगदी आम्ही त्या दिवशी सांगितलं, हातगाडीवाला असेल, पानटपरीवाला असेल, सामान्य नागरिक असेल, त्यांना वाटतं या भगवान बाबा वामन भाऊच्या सप्त्यासाठी मी सुद्धा सहभागी झालं पाहिजे, हे केलं पाहिजे. राजकारणाच्या दशा दिशा वेगळ्या असतात, परंतु आम्ही जेव्हा मंदिरात येतो, पायातली चप्पल तिथं सोडतो, तेव्हा आमचा राजकीय हा विषय नसतो, आम्ही राजकारणाचे नसतो, तर आम्ही भगवान बाबा वामन भाऊ आणि संतांच्या विचाराचे पायरी चढत असतो. आणि कारण त्याचा जर आम्ही खोटेपणा केला, कोणाशी खोटी हे दाखवलं, लोकांशी भेदभाव केला, तर ते भाऊबाबासुद्धा आम्हाला आयुष्यात माफ करणार नाहीत. कारण सगळ्याला घेऊन चाललं पाहिजे, सगळ्याचे विचार ऐकले पाहिजे, सगळ्या जाती धर्म आपण हे नाही, संतांची शिकवणच आहे. हे विश्वाची माझे घर हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. कारण हे विश्व हेच आपलं सर्वस्व आहे. त्याच्यामुळं संतांच्या जे विचारावर पाऊल पाऊल पायावर पाऊल ठेवून चालणं, संतांचे विचार अवगत करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या देशामध्ये. आणि MAHARASHTRA हा तुम्हाला सांगतो, आपण पंढरपूर पाहिलं, पंढरपूरला कोणी गेलं तर एकही माणूस कधी उपाशी राहत नाही. कारण यामध्ये माझ्या मित्रपरिवारांनी खूप मला चांगलं सहकार्य केलं.
NTV news Marathi, Ahmednagar.